तुम्ही जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या असा मूलमंत्र देणारे जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्र महाराज यांच्याबद्दल काँग्रेसचे विजय वडेट्टीवारांनी एक विधान केलं. ते विधान असं होतं की नरेंद्र याला कुठलं स्वप्न पडलं की साधू संतांच्या आशीर्वादामुळे भाजप सत्तेत आलं. अशा प्रकारे एकेरी उल्लेख करून विजय टी वडे विजय वडेट्टीवार यांनी नरेंद्र महाराजांच्या अनुयायांचा रोष स्वतःच्या अंगावर ओढून घेतला. त्याचबरोबर सर्व हिंदू धर्माच्या भावना दुखवल्या, महाराष्ट्रातील साधू संतांच्या भावना दुखवल्या. एकतर काँग्रेस सरकार साधू संतांच्या शापामुळे पडलं आणि भाजप सरकार साधू संतांच्या आशीर्वादामुळे आलं. याला अनेक प्रकारची उदाहरणं आपल्याला देता येतील, परंतु नरेंद्र महाराजांबद्दल असं वक्तव्य करणं एकदम चुकीचं आहे. तर मित्रांनो, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज असे कोण आहेत की त्यांचं कार्य काय आहे की त्यांच्याबद्दल एवढा अनुयायी समाज त्यांच्या पाठीमागे उभा आहे. नरेंद्र स्वामी महाराजांचा परिचय काय, नरेंद्र स्वामी महाराजांचं कार्य काय आणि शॉर्टकटमध्ये नरेंद्र महाराजांची एवढी क्रेज काय आहे की त्यांना एवढा समाज मानतो, ही सगळी माहिती मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Nath Maharaj भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगू द्या असा मूलमंत्र समाजामध्ये पसरवण्याचं काम नरेंद्र महाराजांनी केलं. दुसऱ्याला तर जगू द्यायचं, पण आपण स्वतःही जगलं पाहिजे हा सगळा मंत्र त्यांच्या माध्यमातून समाजामध्ये पसरला. नरेंद्र महाराजांची जर आपण वेशभूषा पाहिली तर अंगावरती भगवे कपडे, कपाळावरती भला मोठा चंदन आणि हातामध्ये धर्मध्वज. असं पाहिल्यावर वाटतं की नरेंद्र महाराज ही व्यक्ती खरंच दत्तप्रभूंचा आणि गजानन बाबाचा अवतार असेल आणि खरंच त्यांचे भक्त मंडळी सुद्धा या गोष्टीला मान्य करतात. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना नरेंद्र महाराजांचं जर स्वतःचं जीवनचरित्र आपण पाहिलं तर नरेंद्र महाराज हे ग्रामसेवक म्हणून काम करत होते आणि काम करत असताना घरातल्या संसाराला कंटाळून त्यांनी जगद्गुरू ही पदवी घेण्यासाठी अभ्यास केला आणि योगायोगाने त्यांना जगद्गुरू ही पदवी मिळाली. आता जगद्गुरू ही पदवी काय साधारण नसते मित्रांनो. आता उदाहरणार्थ आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना, शिक्षण घेत असताना शिक्षण घेत असताना शैक्षणिक विद्यापीठामध्ये सगळ्यात महत्त्वाची पदवी असते कुलगुरूची. विद्यापीठ क्षेत्रामध्ये जशी कुलगुरू पदवी महत्त्वाची आहे तशीच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जगद्गुरू ही पदवी महत्त्वाची आहे आणि ही तोलामोलाची पदवी त्यांना मिळाली. आणि जगद्गुरू पदवी मिळाल्यावर त्यांनी समाजामध्ये हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं कार्य सुरू ठेवलं. योगायोगाने त्यांनी नाणीजधाम या ठिकाणी आश्रमाची निर्मिती केली. त्या आश्रमाच्या माध्यमातून त्यांनी लहान मुलांना शिक्षण, दहावी ते बारावीचे शिक्षण मोफत करून टाकले. अनेक प्रकारचे विवाहाचे सोहळ्यांचे आयोजन केले, अन्नछत्र सुरू केलं.
जे आपले हिंदू धर्म सोडून गेलेले लोक होते त्यांना हिंदू धर्मात आणलं. अशा अनेक प्रकारचं कार्य केलं. प्रवचन असेल, कीर्तन असेल, भजन असेल, याच्या माध्यमातून समाजाची जनजागृती केली. अशा प्रकारचं त्यांचं हे कार्य. आणि जगद्गुरू स्वामी नरेंद्र महाराज यांची वेशभूषा पाहिल्यावर तुम्हाला वाटत असेल की ते संन्यासी असतील, तर मित्रांनो नरेंद्र महाराज हे संन्यासी नाही. त्यांचा विवाह झालेला आहे, त्यांची पत्नी, त्यांना मुलं पण आहेत, त्यांना नातू आहे, त्यांना मोठा परिवार सुद्धा आहे. त्यांच्या मुलाचं नाव कानिफनाथ. कानिफनाथ महाराज सध्या नरेंद्र महाराजांचे उत्तराधिकारी म्हणून समोर येत आहेत. तर नरेंद्र महाराजांचा हा झाला वैयक्तिक जीवन परिचय. परंतु मित्रांनो, नरेंद्र महाराजांची सगळ्यात एक चांगली खास ओळख ती म्हणजे नरेंद्र महाराज हे जगद्गुरू पदावर आहेत. त्यांचा स्वतःचा एक प्रोटोकॉल आहे आणि तो प्रोटोकॉल पाळून ते कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही कार्यक्रमात ते सहभागी होत असतात. काल परवा विजय वडेट्टीवार हे जे काँग्रेसचे नेते आहेत यांनी एक वक्तव्य केलं की नरेंद्र याला कुठलं स्वप्न पडलं की साधू संतांच्या आशीर्वादामुळे भाजप सत्तेत आला, हा महाराष्ट्रातील मतदारांचा अपमान आहे, अशा प्रकारचं त्यांनी ते वक्तव्य केलं. तर मित्रांनो, या वक्तव्याचा प्रथम मी निषेध करतो. जगद्गुरू पदावर असणाऱ्या व्यक्तीबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं एकदम चुकीचं आहे. खरं पाहायला गेलं तर साधू संतांच्या आशीर्वादामुळे भाजप सत्तेत आलं हे त्रिकालाबाधित सत्य, हे सगळ्याला मान्यच आहे. कारण साधू संतांनी भा-, भाजपचा प्रचार केला आणि प्रचार केल्यामुळेच भाजप सत्तेत येऊ शकलं. आता याचं कारण काय आहे? भाजप हा साधू संतांना आश्रय देणारा पक्ष म्हणून समोर येऊ लागला. साधू संतांना असं वाटलं की भाजपमुळे आम्ही सुरक्षित राहू. साधू संतांच्या मनामध्ये भाजपविषयी चांगली प्रतिमा तयार झाली आणि साहजिकपणे साधू संतांचा आशीर्वाद भाजप पक्षाला लागला. आणि याच्या अगोदर ज्या टायमाला ठाकरे सरकार होतं, ठाकरे सरकारच्या काळामध्ये पालघरमध्ये साधूंची जी हत्या झाली, या हत्याकांडामध्ये त्या म्हणावी तशी भूमिका ठाकरे सरकारकडून झाली नाही किंवा काँग्रेस सरकारकडून त्या काळात झाली नाही. त्याच्यामुळे साहजिकच साधू संतांचा रोष त्यांच्याकडे वढावला गेला. आणि मुळामध्ये काँग्रेस सरकार असेल, काँग्रेसची जी लोकं असतील किंवा अनेक पक्षांची जी लोकं असतील त्यांनी साधू संतांना म्हणावं तसं समर्थन दिलेलं नाही, म्हणावा तसा राजकीय पाठबळ त्यांना मिळालेलं नाही. आणि हे नरेंद्र स्वामी महाराजांच्या पूर्ण लक्षात आलं की भाजपाने साधू संतांना आश्रय दिला, साधू संतांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिले आणि म्हणूनच साधू संतांच्या आशीर्वादामुळे भाजप विजयी झालं. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने विजय विजय वडेट्टीवारांनी ह्या गोष्टीवर नक्कीच विचार करायला पाहिजे की एखाद्या आपण जबाबदार व्यक्ती आहोत आणि जबाबदार माणसाबद्दल काय बोललं पाहिजे याचं नक्कीच तारतम्य बाळगलं पाहिजे. तुम्हाला जर कोणाला सहकार्य करता येत नसेल तर नका करू, परंतु एखादा माणूस जर धर्माचा प्रचार करीत असेल तर नक्कीच त्याला आपण सन्मानाने स्वीकारायला पाहिजे. तर मित्रांनो, नरेंद्र स्वामी महाराज आणि विजय वडेट्टीवार यांच्याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.